हॅलो सर्वांना श्रावण मासाच्या आणि आज आहे श्रावणी पहिला सोमवार. त्या श्रावणी सोमवारच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. श्रावण म्हटला की आपल्यात खूप व्रतवैकल्य चालू होतात. त्यातलंच पहिलं व्रत म्हणजे आज आहे भावाचा उपवास, जो की असतो नागपंचमीच्या आदल्या दिवशी. त्यासाठी मी नागोबाची छान पूजा केलेली आहे. त्याला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य घातलेला आहे आणि बेल, फूल, पान असं वाहून नागोबाची व्यवस्थित पूजा केलेली आहे. आता उद्या आपण पुरणपोळ्यांचा नैवेद्य दाखवणार आहोत. तर सर्वांना नागपंचमीच्या शुभेच्छा आणि सर्व भावांचं आयुष्य छान निरोगी राहावं, सुख समृद्धीनं भरलेलं राहावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ही आहे माझी नागोबाची पूजा. छान अशी मूर्ती भेटलेली आहे आणि मस्त छोटीशी रांगोळी काढून मी आजची पूजा मांडलेली आहे. तुम्ही कशी नागोबाची पूजा मांडता किंवा तुम्ही हे व्रत करता का, मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you for watching.